पेनाचे टोपण गिळल्याने पहिलीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. धुळे तालुक्यातील निमखेडी जिल्हा परिषद शाळेत ही धक्कादायक घटना घडली आहे. पेनाचे टोपण श्वसननलिकेत अडकल्याने अर्चना खैरनार या 7 वर्षीय विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अर्चना खैरनार हिने गिळलेले पेनाचे टोपण काढण्याचा प्रयत्न शिक्षकांनी केला होता, मात्र त्यांना त्यात यश आले नाही. अखेर तिला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी अर्चना खैरनार हिला मृत घोषित केले. अर्चना खैरनार या 7 वर्षीय विद्यार्थिनीच्या दुर्दैवी मृत्यूमुळे निमखेडी गावात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे.
हो, आज जिल्हा परिषद शाळा निमखेडी या ठिकाणी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अर्चना खैरनार या मुलीने लिहिताना, पेनने लिहिताना व तो पेनाचं जे टोपण असतं ते तोंडात घातल्याने ते तिच्याकडून श्वासनलिकेत अडकलं. ते अडकल्यानंतर आमच्या लक्षात येताच लगेच सरांनी, वर्ग शिक्षकांनी तिला ते काढण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांच्या पद्धतीने सगळ्या लगेच आम्ही तिच्या आजीला बोलवून सिव्हिल हॉस्पिटलला एक 10 मिनिटाच्या आत आम्ही तिला ॲडमिट केले. परंतु ते टोपण जास्त अडकल्यामुळे तिचा जीव डॉक्टर साहेब वाचवू शकले नाही आणि तिचं आज दुर्दैवाने निधन झाले.